नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे राज्य शासनाने सुरू केले आहे आणि या संदर्भात काल दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपयापर्यंतची रक्कम प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी जमा केली जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी पाहायला मिळत असतात. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यासाठी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. सन दोन हजार सतरा अठरा आणि अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या वर्षात ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेऊन कमीत कमी दोन वेळेस आपल्या पीक कर्जाची परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीने पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे. तर यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची वहीत मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ घेण्यास शासनाने मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यात या पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानाचे वाटप सुरू झाले का नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर असेच महत्त्वपूर्ण शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.